महाराष्ट्र राज्यात विक्री, साठा, वितरण, उत्पादन व वाहतूक करण्यासाठी बंदी असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू विक्री करण्यासाठी गाडीमध्ये भरून अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने पेठ रोड येथून नाशिक शहर गुन्हे शाखा युनिटच्या पोलिसांच्या पथकाने मुद्देमालासह ताब्यात घेत कारवाई केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोती सुपर मार्केट समोर पेठ रोड पंचवटी येथे ट्रक क्रमांक MH 12 MV 7510 यामध्ये दोन इसम हे प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू गाडीमध्ये भरून अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी दुपारी 4 वाजेला येणार असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस हवालदार प्रदीप मजदे यांना मिळाली असता त्यांनी सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर गाडर यांना कळविली. त्यानंतर सदर पथक तयार करून सापळा रचून एक लेलन भगवा व सफेद रंगाचा पट्टा असलेला ट्रक क्रमांक MH 12 MV 7510 थांबवून त्याची विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव अमोल ज्ञानोबा इंगुळकर, वयवर्ष 37, धंदा चालक, राहणार कामथटी, तालुका भोर, जिल्हा पुणे व जब्बीर अहमद बागवान, वयवर्ष 36, धंदा क्लीनर, राहणार घर नंबर 59, बुधवार पेठ, 12% चौक शेजारी, सातारा असे सांगितले. ट्रकमध्ये काय आहे याची विचारणा केली असता त्यामध्ये नारळ पाणी असल्याचे सांगण्यात आले. मात्र गाडीची झाडाझडती केली असता त्यामध्ये मागील बाजूस नारळ पाणी व पुढील बाजूस सुगंधित गुटखा असल्याचे निष्पन्न झाले असून एकूण 18,57,120 रुपये किमतीचा राज्यात प्रतिबंधक असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू विक्रीसाठी ट्रकमध्ये आढळून आले. ट्रकसह एकूण किंमत 30,07,120 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपी विरुद्ध पोलीस हवालदार प्रदीप मस्ते यांनी पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पंचवटी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पडळकर हे करीत आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बचाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, रवींद्र बागुल, प्रदीप म्हस्ते, विशाल खाटे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, विशाल देवरे, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, मुख्तार शेख, राजेश राठोड, महिला पोलीस अंमलदार अनुना एल्वे तसेच चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांनी ही कामगिरी केली आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.